उसाला पाणी पाजण्यासाठी गेलेल्या तिटवे येथील शेतकऱ्याचा विहिरीत होऊन मृत्यू झालाय. राजेंद्र बाबूराव पाटील व पंचेचाळीस असं त्यांचं नाव आहे. सोमवारी संध्याकाळी उशिरा ही घटना घडली. या घटनेची नोंद radhanagari पोलीस स्टेशनमध्ये झाली. याबाबतची माहिती अशी, तिटवे येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र पाटील हे सोमवारी संध्याकाळी मानकांड नावाच्या शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी गेले होते. यावेळी विहिरीच्या शेजारून चालत जात असताना त्यांचा पाय घसरून ते विहिरीत पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. राजेंद्र हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. तसेच ते गावातील स्वाभिमानी दूध डेअरीचे चेअरमन होते. अतिशय मनमिळाऊ आणि बोलका स्वभाव असल्यानं गावातील सर्वांबरोबर त्यांचं जिव्हाळ्याचं नाते होतं. त्यांच्या आकस्मिक जाण्यानं कुटुंबातील मोठा आधार गेला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडालाय. त्यांच्या मागे आई, पत्नी, भाऊ, मुलगा, मुलगी, बहीण असा परिवार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.